6 वाजता कुठलाच नाही, सगळ्यात पहिला बैल आपला आला होता हा.
आम्ही एक नंबरला आलो होतो, एक नंबर केला.
एक नंबर केला.
तुम्हाला सगळे ओळखते, राहणार विंग.
बर, विंग तालुका बरं, काय सांगाल, कसा पैरा जुळाला होता?
कराड. इथलंच आहे आपल्या गावाच्या. ऋषीबाई यांचा फोन आलेला आम्हाला एक 10-12 दिवसापूर्वी, त्यावेळी झाला आमचा पहिला फिक्स.
बरं बरं, गाडी कशी पळाली?
गाडी पण एकदम सुंदर पळाली गाडी.
मामांनी कशी काय गाडी चालवली?
मामाने पण एक नंबर गाडी आणली.
हां.
त्यांच्या पद्धतीने गाडी त्यांनी पळवली, चांगलीच पळाली एकदम गाडी.
बरं, जो तुटलं होतं काय विषय झाला होता?
ते काय झालं, जरा गटाला आमचं मिस्टेक झालं, छकड्याचा जो आमच्या लक्षात आला नाही, त्याचा कमकुवत होतं, खालीच तुटलं, लॉबी झाली गाडी, तेव्हा मार खाल्ला आम्ही. नंतर 28 मध्ये गाडी होती ती, तिथे सुद्धा आमची एक चिठ्ठी होती. तिथं पळालो आणि तिथनं पुढे गाडी राहिली आमची.
बरं, जो तुटल्यामुळे सगळा प्रकार हा झाला.
हो, जो तुटल्यामुळे चौथा फेरा पडला व्हायला.
आता ही आपली खरेदी कुठला आहे?
ही आकाशनगरमधून घेतलेला कोण.
बरं, कितीची खरेदी?
1,45,000 रुपये.
आता किती वय आहे?
आता चौसा आहे बैल.
चौसा आहे ना?
हो.
101 नंबरचं काय वैशिष्ट्य आहे?
आमची शेट आहे गंगाराम शेठ पाटील बोपर यांचा गाडी नंबर आहे 101.
बरं, मग त्याच्यामुळे 101 ते.
हा, त्यामुळे 101 नंबर आहे.
मैदाना संदर्भात काय सांगाल, मैदान कसं झालं काय?
मैदान पण एक नंबर झालं, एकदम पारदर्शकता मैदानात खूप होती आणि चांगलं एकदम खट्टच नियोजन होतं मैदानाचं.
तात्यांचा स्वभाव कसा आहे?
तात्यांचा स्वभाव पण एक नंबर आहे. तात्यांच्या स्वभावाबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे.
आज सुंदरच्या बरोबर पळून हा सुंदर सुद्धा
हा, चर्चेत आला आणि आमची पण भरपूर दिवसाला इच्छा होती या बैलाबरोबर पळायची. ती आज आमची बैलांना पण पूर्ण केली आणि आमची पण पूर्ण झाली.
पूर्ण झाली ना? बरं, आता आगामी काळामध्ये पुन्हा पेरा दिसेल का?
दिसणार दिसणार, 100% दिसणार.
चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा तुम्हाला.
सुंदरने आज एक नंबर केला, काय सांगाल?
ज्या गोष्टीची अनेक दिवसापासून वाट बघत होतो ती आज इच्छा पूर्ण झाली. या कोळ्यासारखं गाव आणि ह्या गावात महाराष्ट्र केसरीचं असणारं मैदान आणि त्याच्यामध्ये सुंदरनी सुट्टा एक नंबर केला.
सुंदरच्या
त्या खूप तोही सुंदर होता मुंबईवाल्यांचा. खूप काय असा गगनात मावत नाही एवढा आनंद झाला.
आज म्हणजे फार ऐतिहासिक पारंपरिक मैदान आहे, फार ऐतिहासिक आणि पारंपरिक मैदान आहे, महाराष्ट्र केसरीचा दर्जा आहे.
ती जीवाला मोठी खंत होती पहिल्यापासून की आपल्याला जे बी करायचे ते पारंपरिक ज्या ठिकाणी मैदान असतील, ज्या ज्या मैदानाला ऐतिहासिक रूप आहे त्या मैदानामध्ये आज सुंदरने एक नंबर केला. हे खूप खूप मनापासनं.
आज कसं वाटतंय तुम्हाला? ड्रायव्हर कोण होते?
सचिन मामानं जीवाचं रान केलं आज गट सेमी फायनल, म्हणजे त्यांनी त्याचा पूर्ण ताकदीनेच आज गाडी आणली आणि बैलांनी ताकद.
पैरा कसं काय जुळला होता तो?
बैला माझा सुट्टी मेकर आमचा ऋषी कदम, त्यांनी ते सगळं नियोजन केलं.
मैदान कसं झालं इकडे?
एक नंबर.
गाडी कशी पळाली?
खूप सुंदर.
चालतंय, धन्यवाद. तात्या, तुम्ही मैदानावरती जल्लोष तर साजरा केलाच. आज कसं वाटतंय तुम्हाला? इतक्या वर्ष तुम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आहे आणि हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी कोळ्या मैदानाचा गुलाल हुकत होता, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, कोळ्या मैदानामध्ये आम्ही मैदानाला कधी आलोच नव्हतो. हे बंदी उठल्यानंतर हे पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा झालं.
आणि पहिल्यांदा आल्यानंतर एक स्वप्न घेऊनच आलो होतो. त्याच कोळ्याच्या मैदानात आपण काहीतरी आपला बैल घडवल, इतिहास आणि तो घडवला.
घडवल. पण विशेष म्हणजे मी सकाळी आलो होतो 6 वाजता. 6 वाजता कुठलाच नाही, सगळ्यात पहिला बैल आपला आला होता हा.
आम्ही एक नंबरला आलो होतो, एक नंबर केला.
एक नंबर केला. आणि त्याचबरोबर जो तुटलं होतं, काय झालं होतं नक्की तुझं?
आमचं स्टार खराब होतं.
बरं, मग कसं झालं? सगळे स्टार बरोबर आले का पुन्हा?
टायमिंग संपला की सगळं बरोबर येतं.
बरोबर आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.